Mazya navryachi bayko या मालिकेत मायाच्या भूमिकेतून घराघरात प्रसिद्ध झालेली अभिनेत्री Ruchira jadhav. तिने स्वतःचं घर खरेदी केलं. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तिने गृहप्रवेश केला. घराच्या पाठीवर रवी माया अशी हटके नेमप्लेट लावली. तिच्या आईवडिलांच्या नावाची पाटी लावत आपल्या नवीन घराची झलक सोशल मीडियावर शेअर केली. कॅप्शनही अतिशय सुंदर लिहिलं. घर जिथे सुख आहे, घर म्हणजे जिथे माझी माणसे आनंदी असतील, घर ज्याला आपण घर बनवतो. माझ्या जीवनात फक्त काही छोट्या गोष्टी आहेत ज्या मला आनंद आणि समाधान देतात. माझ्या आईबाबाच्या चेहऱ्यावरील गोड स्मितहास्याने मला आणखीच प्रेरणा मिळते आणि यामुळेच मी घराचा निर्णय घेतला. स्वप्नाच्या दिशेने एक पाऊल टाकण्याच्या या प्रवासात घर बनवणं किती महत्त्वाचं आहे हे जाणवलं. रुचिराने नुकतंच ठरल तर मग या मालिकेत एंट्री घेतली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.